प्रमाणपत्र ज्यांना ज्यांना मराठवाड्यात मिळाले त्यांनी उद्या अंतरवालीला यावं. मिळालेले नाही, मला बघू द्या कोणते दिलेत, कसे दिलेत, सरकार नेमकं काय करतंय, हैदराबाद गॅजेटच्या आधारे देत आहे का काय ते बघायचं आहे अगोदर. आज सगळं क्लिअर होईल. नेमका आजच्या प्रमाणपत्राचा उद्देश नेमका कोणता हे आज आम्हाला ठरवता येईल. फक्त आता ते कोणते दिले त्यामुळे ते प्रत्यक्ष बांधव आंतरवालीला ज्यांना प्रमाणपत्र आज दिलेत त्यांनी येणं आवश्यक आहे. ते कसे दिलेत, कशाच्या आधारे दिलेत, तिथून पुढं समज गैरसमज मला क्लिअर करता येईल नेमकं काय ठरवलं सरकार.
मग अजूनही तुम्हाला असं काय वाटतं, म्हणजे असं फसवणूक होऊ शकते अजून पण?
नाही नाही, दिलं ज्याचं प्रमाणपत्र आज दिलं जाणार आहे त्याच्या आधारावरच जे आहे. मला उद्देश आताच नका सांगायला का हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे जे आहे याचं स्पष्टीकरण आज दिलेल्या प्रमाणपत्रावर होणार. कसंही केलं, आता जे प्रमाणपत्र आज दिलं जाईल, कसं दिलं जाईल मला नाही माहिती, त्याच्या आधारावर तो GR चालवावा लागणार आहे. म्हणजे सांगितलेलं तुमच्या लगेच लक्षात येतं मी काय बोलतो. आज दिलेल्या प्रमाणपत्राच्या आधारावर GRचे निकष चालावं लागणार.
पण काल ओबीसी उपसमितीची बैठक झाली, त्यामध्ये एकच चर्चा झाली की बनावट प्रमाणपत्र दिले नाही पाहिजे, कारण काही दाखले पण त्यांनी दिले छगन भुजबळांनी.
हा, ते त्यांना तेही दिसायला पाहिजे होतं उपसमितीला. आज काल त्यांची बैठक झाली तर काही जातींना केंद्रात ओबीसीत आरक्षण आहे आणि राज्यात SC STच्या सुविधा आहेत, त्या कशा? माननीय जज महोदयांनी त्या दिवशी सरकारला प्रश्न विचारला होता, मराठ्यांना दोन आरक्षण कसे? दोन तर नाही आहे. जर सरसकट मराठ्यांना आरक्षण दिलं तर मग म्हणता येतील दोन SCBC, पण आणखीन तर सरसकट दिलं नाही. पण आता सरकारला न्यायाधीश महोदयांनी उत्तर मागितलं तर सरकारने हे उत्तर कोर्टाला द्यावं. मराठ्यांना तर दोन नाही आहेत, परंतु काही जाती महाराष्ट्रात अशा आहेत की त्या केंद्रात ओबीसीत आहेत आणि राज्यात SC STच्या STमध्ये आहेत, हे दोन आरक्षण कसं काय? याचं सुद्धा उत्तर आम्हाला मिळणं गरजेचं आहे. 94च्या GR कशाच्या आधारावर दिला आणि काही जाती अशा आहेत की त्या समान नसून एक नसूनही त्यांना आरक्षण कसं काय, याचे सुद्धा उत्तरं पाहिजेत. कारण आमच्या जर कोणी शोधपत्रिका मागत असेल, नुसतं तुम्हाला तुम्ही मंत्री केलं तुम्हाला म्हणून किंवा तुमच्या डोक्यातले जातीवाद आहे म्हणून तुम्ही जर आमचे कुणबी प्रमाणपत्र बोगस आहेत म्हणून शोधपत्रिका काढा म्हणून जर आरोळी ठोकीत असलात तर त्यांचंही आरक्षण नेमकं कशाच्या आणि कशावर दिले याची सुद्धा शोधपत्रिका आम्हाला पाहिजे. आणि याचं लक्ष मात्र आता मुख्यमंत्र्यांनी ठेवणं गरजेचं आहे. ती शोधपत्रिका आता निघायला पाहिजे की त्यांचं समान संस्कृती नाही, समान जात नाही, समाज परंपरा नाही, समान बोलीभाषा नाही, रोटी बिटी व्यवहार बोली नाही, भाषा नाही, रूढी परंपरा पण नाही, समान तर काहीच नाही. आरक्षण कसं काय? शोधपत्रिका काढा तिची सुद्धा. आमची शोधपत्रिका पाहिजे काय तुम्हाला? हां? ती शोधपत्रिका सुद्धा आता आम्हाला पाहिजे. इथून पुढं आता तसंच घुसावं लागणार आहे मोर्चे काढण्यापेक्षा. हे आपल्याला आडवं चालते. आता यांचं सुद्धा खोटं बोगस आरक्षण सगळं बाहेर काढावं लागणार आहे. तेव्हा हे थंड पडते, तोवर हे थंड पडत नाही.
दुसरीकडं बच्चू कडू म्हणताय की ओबीसी आणि मराठा वाद आहे, तर मुख्यमंत्री ठरवतं एका मिनिटात ते मिटू शकतात.
मला नाही माहिती काय म्हणलं ते, जाऊ दे, दुसरं घ्या.
दुसरं असं की पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, तुम्ही देखील पाहणी केलेली आहे नुकसानग्रस्त भागाची, कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर करावाची मागणी होऊ लागलेली आहे.
अहो, ओल्याच्या पुढचा पाऊस होता. मी स्वतः बघितलं, माय मावल्या सडच रडत होती. अक्षरशः रानं खंदून गेली. त्या रानात काहीच नाही राहिलं, म्हणजे काय पीक होतं हे सुद्धा सांगता येत नाही. 1.5 फुटापेक्षा जास्त रान खोदून गेलं. पलीकडचं पात्र अलीकडून तयार झालं. इतके हाल झाले तिथं. एक टाकळी म्हणून गाव आहे. टाकळ, हिंगणीजवळ टाकळ गाव आणि काहीतरी गावाचं नाव आहे. त्या गावात जर इतके हाल झाले, खूप खूप हाल झाले. टाकळ गावच आहे मला वाटतं त्या गावाचं नाव. हिंगणीच्या जवळ टाकळ गाव आहे. टाकळ त्या गावाचं इतकं नुकसान झालं भयानक. जिथं जिथं आम्ही गेलो, धामणगाव असेल, हिंगणी असेल, असं म्हणण्यापेक्षा ना महाराष्ट्रात सगळीकडे नुकसान झालं. सरकारनं त्यांना तातडीची सरसकट नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. आणि आपण ते काल बोललोत पण, कृषी मंत्र्याशी बोललो, 2-3 मंत्र्यांनाही निरोप दिले. त्यांनी सांगितलं की आता मी तातडीनं पंचनामे करून सर शेतकऱ्यांना मदत देतोय आणि सरसकट देणं गरजेचं आहे. त्यांचे उलटे आहेत काही काही अधिकारी, काहींचे बांधवांचे काहीचे 20 जनावरं वाहून गेले, गाई म्हशी, कारण तो पट्टा थोडा दुधाचा आहे. ते म्हणतात वाहून गेलेलं जनावर कुठे? आता त्याच्या बापाने आणलं होतं ते कुंकड वाहून गेलं लांब लांब. आणि ते अधिकारी म्हणतोय ते जनावर दाखवा मग पंचनामा करतो. अरे वाहून गेले, शेळ्या गेल्या, त्यांचं धान्य गेलं, ते सापडत असतं का? ते सापडतं का? तुझं जर घरातलं एखादं बार जनावर काही वाहून गेलं आणि आम्ही जर म्हणलो तो ह्या घरात खरंच मसाड काही होती का, सापडून आणि वाहून गेले कसं सापडतो? तेही सांगितलं की त्यांना जे जनावर वाहून गेले, शेळ्या गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, काहींचे बाजरीचे खळे होते ते झाकून ठेवले होते ते वाहून गेले, काही कांद्याचे मोठमोठाले भुसारे होते ते सगळंच ते वाहून गेलं, घरं काहींचे गेले, ते सगळं सकट त्यांना ती भरपाई शेतकरी सांगल ते नुकसान दिलं पाहिजे, अधिकारी सांगन ते नाही. अधिकारी कधीही शेतकऱ्याच्या बाजूने ओढणार नाही. तर त्यांनी सांगितलं की आम्ही भरपूर मदत करतोय. बहुतेक आज अहवाल मागितले त्यांनी.
दसरा मेळावा आहे, कशी तयारी आहे?
नाही नाही, ह्यावेळेस काही तयारी नाही, कारण गेल्या वेळेस 3 महिने तयारी होती. आता आमच्या हातात किती 10 दिवस राहिले आणि आंदोलनाला आलतो त्यावेळेस मला वाटतं 23 दिवस हातात होते. काय होणार आहे? एवढा मोठा करोडो समाज येतो, कशी व्यवस्था होणार तिथं? त्यामुळे जसं असेल तसं आपलं छोटा मोठा जे असेल ते असेल त्यावेळेस पण परंपरेनं घ्यायचा. पण हे सांगतो, मराठ्यांनी एकजूट वर्षातून एकदा दाखवणं गरजेचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. सुविधा असतील नसतील तर मग आता 500 येऊ, 5000 येऊ, आम्ही घेणार, दसरा मेळावा होणार. आणि जर काही मागं पुढं केलं तर आपण दसऱ्यापर्यंत सांगितलेलं आहे, दसऱ्याच्या नंतर मराठ्याचं आंदोलन वेगळ्या स्टाईलनं उभं राहणार. जर मराठ्यांना आरक्षणात फसवणूक केली तर पुन्हा सरकारला मान खाली घालूनच चालावं लागेल. हे शब्द मात्र आज मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी सरकारला सांगतो, मान वर कधीच महाराष्ट्रात काढू देणार नाही त्यांना.
निश्चितच आपण बघतो की जर आरक्षणात काही काही फसवणूक झाली तर दसऱ्यानंतर सरकारला फिरू.